आता solapur च्या barshi मधून एक महत्त्वाची बातमी. 24 सप्टेंबरला barshi तालुक्यामध्ये दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. अतिवृष्टी, कर्जबाजारीपणाला कंटाळून या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे असा दावा कुटुंबीय करतायत. दहिटणे गावातील शेतकरी laxman gavasan यांनी गळफास घेतलेला आहे, तर कारी गावातील शेतकरी sharad gambhir यांनीही गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. तर एकाच दिवशी दोन शेतकऱ्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय.
टेन्शन घेऊन घेऊन महिना झाला, टेन्शन घेऊन त्यानं आम्हाला न बोलून त्यानं असं आत्महत्या केला. त्याने लेकरा बाळाचा, आई बापाचा कुणाचा विचार केला नाही, त्याच्या जीवाचा विचार केला नाही. आधार नव्हता त्याला कुणाचा, कशाचा नोकरी चाकर कोण नव्हता, आमच्या घरात सगळं एकट्यावर होत. लई विदेशी लई वाघ होता माझा, चांगला होता माणूस किसा, चार माणसात बसत होता, उठत होता, कुणाला वर होऊन सध्या नव्हता.
जवळपास 10-12 लाख रुपये कर्ज आहे म्हणत होते.
हम्म.
मग किरकोळ अजून गावातलं आहे, खाजगी बँकेचं काय आहे.
हम्म.
रडत होते ते फॉर्म बसवायला पैसे नाहीत म्हणून, परत सारखं टेन्शन आहे म्हणायचे.
हम्म.
आणि कुणालाच काय म्हणले नाहीत काल.
हम्म.
इथून जनावरं सोडून गेले, गाई सोडून दिल्या आणि गाईच्याच दाव्यानं गळफास लावली.
हम्म.
मला टेन्शन आहे म्हणून लय रडत होते, लय देणं झाले, घर नाही बसायला, लय रडायचं.
हम्म. हम्म.
माल नाही कुठलाच मागं पुढं काय नाही.
हम्म.
पेरूला फॉर्म बसवायला आले तर काय पाऊस सुधर ना, सगळ्या आळ्यानं खाऊन टाकला ते पेरू 15 दिवस झालं आणि विषय त्याचा काही नाही.
हम्म.
त्याच्यामुळे टेन्शन घेऊन त्याने ही प्रकार केला सगळा.
हम्म. त्यांच्याकडे चिठ्ठी पण होती म्हणे, काय होतं चिठ्ठीत नेमकं?
चिठ्ठीत काय कर्जबाजारी झालं म्हणून काय जरा लिहून ते दोस्ताला काय सांगितलं तुम्हाला काय ती माहिती नाही.